अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swamidattaseva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये कितीही पैसा आला तर आपल्याला कमी पडत असतो आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, पैसा आलेला खर्च होतो आणि त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात किंवा आपल्याकडं खूप पैसा आहे पण काही कारणानं आपण काहीतरी करायला जातो आणि कर्ज होतं आणि ते कर्ज आपलं फिटता फिटत नाही आणि हे कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरीकडे कर्ज काढतो, परत ते फेडतो, तिसरीकडे कर्ज काढतो, ते फेडतो, असं आपल्याकडे कर्ज वाढत जातं आणि हे कर्ज वाढत गेल्यामुळं घरातले सगळ्यांचं मानसिक संतुलन बिघडतं. घरामध्ये पैसा येतो, पैसा भरपूर येतो, काही कारणास्तव निघून जातो, आजारपण असू दे, मुलांचं काहीतरी अडचण असू दे, तुमच्या घरात अडचण असू दे, यासाठी तुमच्या घरातली दारिद्र्यता निघून जाण्यासाठी, तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, तुमच्या पतीची प्रगती होण्यासाठी, तुमच्या व्यवसायाची प्रगती होण्यासाठी, तुम्ही कुठला तरी व्यवसाय करता, समजा महिला पार्लर असेल, टेलरिंग असेल, किराणा माल दुकान छोटंसं असेल किंवा स्टेशनरी दुकान असेल, ब्युटी सेंटर असेल, असं काहीतरी छोटासा स्त्रियांचा व्यवसाय असेल आणि तो व्यवसाय वाढतच नाही आहे, सतत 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 त्या व्यवसायात नुकसान होतं. ह्या नुकसान होऊ नये, व्यवसायात वाढ व्हावी त्यासाठी, किंवा तुमच्या पतीचा एखादा व्यवसाय आहे म्हणा, पतीचा बिझनेस आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वाढ होत नाही, तर ती वाढ होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी एका व्यवसायातून दुसरा व्यवसाय, दुसऱ्या व्यवसायातून तिसरा व्यवसाय असं वाढण्यासाठी, किंवा तुमच्या मुलांना नोकरी आहे पण पगारच वाढत नाही किंवा चांगली अजून नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून करायचा आहे सुरुवात. उद्या गुरुवार आहे, उद्यापासून जर हा उपाय करायला सुरू केला तर खूपच चांगला. हा उपाय तुम्ही अगदी मनापासून ठरलेली वेळ, ठरलेलं जागा किंवा आसन अशा पद्धतीनं करायचा आहे. हा जो उपाय आहे हा गुरुचरित्रातला एक 18वा अध्याय आहे. हा 18वा अध्याय जो आहे, हा 18वा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. ह्या 18वा अध्यायाचं इतकं महत्त्व आहे की ह्या अध्यायामुळं तुमच्या जे कर्ज आहे ते कितीही कर्ज असू दे मग तुमचं, ते 100% फिटणारच. हे वाचायला सुरू केल्यानंतर, गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचायला सुरू केल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 महिन्यात 100% फरक दिसेल. पण हे वाचत असताना तुम्हाला काम करावं लागेल, व्यवसाय करावा लागेल, नोकरी करावी लागेल किंवा धडपड करावी लागेल.
हा अध्याय वाचायला सुरू केला आणि तुम्ही झोपून राहिला तर त्याचा फरक तुम्हाला पडणार नाही. हा अध्याय वाचायला सुरू केल्यानंतर तुम्ही कष्ट करायची तयारी दाखवा. समजा तुमचा एक व्यवसाय असेल, तो व्यवसाय व्यवस्थित चालेल, दुसरा व्यवसाय करण्याची तुम्हाला बुद्धी सुचेल किंवा तुम्हाला एखादी चांगली नोकरी असेल तर अजून चांगल्या पगाराची नोकरी मिळेल आणि तुमच्याकडे पैसा यायला सुरू होईल आणि त्यामुळं तुमचं कर्ज लवकर नील होईल, कर्ज फिटेल आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये पैशाची भरभराट होईल, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुमच्या घरामध्ये सुख येईल, शांती येईल, समाधान येईल, आनंद येईल. कारण पैसा असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आज पैशाला खूप किंमत आहे. काही जरी तुम्ही घ्यायचं म्हटला तर पैसे लागतात. पूर्वीसारखं माणूस माणसाला मदत करत नाही तर पैसाच लागतो. म्हणून तुम्ही हा 18वा अध्याय जो आहे तो तुम्ही दररोज उद्यापासून, गुरुवार आहे, गुरुवारपासून वाचायला सुरू करायचा आहे. हा अध्याय जो आहे हा 18वा अध्याय तुम्ही वाचत असताना एक नियम ठेवायचा. अध्याय वाचताना संकल्प करून अध्याय वाचायला सुरू करायचा. हा अध्याय कमीत कमी 6 महिने तुम्ही कंटिन्यू दररोज वाचायचा आहे. अध्याय हा तुम्ही दिवसभरात कधीही वाचा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही वाचा, पण एक टायमिंग ठेवा. समजा तुम्हाला सकाळी वेळ आहे, देवपूजेच्या आधी वाचू शकता, देवपूजेनंतर वाचू शकता. फक्त सकाळी आंघोळ करा आणि तुम्ही हा अध्याय वाचायला बसू शकता. हा अध्याय वाचत असताना तुम्ही एक टाइम ठेवा. सकाळी 6ला वाचायला बसला तर दररोज 6लाच वाचा. समजा एखाद्या दिवशी तुम्हाला 6 वाजता काही जमलंच नाही एखाद्या दिवशी, तर तुम्ही त्या दिवशी दुसऱ्या वेळेला वाचू शकता. पण आज नाही जमला, आज ह्या वेळेला, उद्या नाही जमला, हा परवा, त्या असं नाही. 6 तर 7 ठेवा, 7ला ठेवा, 8ला ठेवा, 9ला ठेवा. 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही तुमच्या सवडीनुसार एक टायमिंग ठेवून हा अध्याय वाचायला सुरू करा. आसन हे एकच घ्या, त्याच आसनवर बसून तुम्ही वाचा. समजा तुम्ही गावी गेलाय तर तिथे तुम्ही वाचू शकता. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. नॉनव्हेज तुम्हाला जर खायचं असेल, मांसाहार खायचा असेल तर तुम्ही त्या दिवशी अध्याय वाचल्यानंतर तुम्ही हे खाऊ शकता. पण मी तर म्हणेन की मोस्टली तुम्ही हे टाळा, कारण तुम्हाला तुमचं कर्ज फेडायचं आहे, पैसा पाहिजे, प्रगती पाहिजे, तर तेवढं तुम्ही 6 महिने तुमच्या तोंडावर नियंत्रण ठेवू शकता. नॉनव्हेज तुम्ही टाळलं तरी चालेल. सुतक आलं तरी तुम्ही अगदी मनातून मानस वाचन करायचं, म्हणजे ओठ न हलवता अध्याय वाचायला सुरू वाचायचा.
4 दिवस तुमचा पिरियड असेल तर तुम्ही तेवढे सोडून पुढं तुम्ही ते वाचू शकता, पण त्या 4 दिवसातसुद्धा तुम्ही मनातल्या मनात हे वाचू शकता. हे तुम्ही 6 महिने करायचं. ह्या 14वा अध्यायाचं 18वा गुरुचरित्रातला अध्याय जो आहे त्याचं खूप महात्म्य आहे आणि हा अध्याय खूप अगदी म्हणजे असं आहे बघा. ह्या 18चं काय आहे का म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात मी माहिती सांगते. <clears throat> हा अध्याय जो आहे हा ब्राह्मणाचं दारिद्र्य घालवलेला अध्याय आहे. कसं आहे, नरसिंह सरस्वती महाराज औदुंबर क्षेत्री वास्तव्यास असताना जवळच असलेल्या अमरापूर गावात रोज भिक्षेसाठी जात असत. तेथे एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत होता. तो कर्ममार्गी होता. कोरडी भिक्षा मागून त्यावर स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याच्या अंगणात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या वेळी भिक्षा मिळाली नाही तर तो ब्राह्मण घेवड्याच्या शेंगावर आपला रोजचा म्हणजे जेवण उदरनिर्वाह भागवायचा. अशा प्रकारे विपन्न अवस्था असूनही तो घरी आलेल्या अतिथींचं नीट पाहुणचार करायचा. काय झालं, एके दिवशी श्री गुरु त्याच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्या ब्राह्मणाने त्यांचे प्रेमाने स्वागत केले, त्यांची पूजा केली, त्यांना भात व घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊ घातली. त्यांच्या अतिथ्याने म्हणजे त्या गुरु प्रसन्न झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला. श्री गुरूंनी त्यांना जाताना तुझ्या दारिद्र्याचे निरसन लवकर होईल, तुझ्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल असा आशीर्वाद दिला. आणि नंतर मग ते घराबाहेर आले आणि तेथे लावलेल्या घेवड्याचा वेल समूळ उपटून निघून गेले. ते पाहून ब्राह्मणाची पत्नी खूप निराश झाली, वाईट वाटलं तिला आणि ती तिच्या नवऱ्याला म्हणजे त्या ब्राह्मणाला म्हणाली, श्री गुरूंनी आमचे अन्न तोडले असे म्हणून ती रडू लागली. तेव्हा वेल उद्ध्वस्त करण्यात श्री गुरूंचा नक्कीच काहीतरी हेतू असला पाहिजे असं म्हणून त्या ब्राह्मणाने ते वेल जे आहे त्या वेलाच्या मूळ खोदायला सुरू केलं. त्यानंतर ते मूळ काढून टाकल्यानंतर तिथे एक आश्चर्याचं म्हणजे द्रव्यघट सापडला, म्हणजे त्या घेवड्याच्या वेलामध्ये द्रव्य सापडलं आणि ते पाहून ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला अफार असा आनंद झाला. त्या दोघांनी संगमावर, जिथे श्री गुरु संगमावर परत गेले होते तिथे जाऊन श्री गुरूंचे दर्शन घेतले व सर्व हकीकत सांगून त्यांचा जय जयकार केला. अशा प्रकारे श्री गुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य सरले, तो सुखाने समाधानाने संसार करायला सुरू केला, कालक्रम त्याचा सुरू झाला. तर बघा, श्री गुरूंची जो कोणी मनापासून, दत्त महाराजांची जो कोणी मनापासून पूजा करतो त्याला आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाहीये. नेहमी दत्त महाराजांचं नामस्मरण करा, दत्त महाराजांचं दर्शन घ्या, 18वा अध्याय वाचा, 14वा अध्याय वाचा, तुमच्या आयुष्यात कधी संकट, दुःख, दारिद्र्य येणार नाही. त्यानंतर बघा, हा अध्याय वाचल्यानंतर 108 वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्याचं नामस्मरण करायचं. हे केल्यानंतर तुमच्या आयुष्यात किती कर्ज असू दे, दारिद्र्य असू दे, संकट असू दे, सगळं निघून जाईल. तुमचा त्या अध्यायामुळे तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल, तुमच्या घरात सुख समाधान येईल, तुम्हाला तुमच्या व्यवसायातून, नोकरीतून चांगला पैसा यायला सुरू होईल आणि तुम्ही श्रीमंत व्हाल. हा अध्याय उद्यापासून वाचायला सुरू करा. 6 महिने दररोज हा अध्याय वाचायचा. जर तुम्हाला वाटत असेल तर मांसाहार करू शकता, ते अध्याय वाचल्यानंतर खाऊ शकता, पण मी तर म्हणेन की खाऊ नका, कारण तुम्हाला जर खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर तेवढं तुम्ही टाळू शकता. बाकीच्या गोष्टी खाण्यासारख्या भरपूर आहेत, भाज्या आहेत, फळं आहेत, ड्रायफ्रूट्स आहेत, हे सुद्धा खाऊन तुम्ही तुमच्या शरीराला पोषक आहार मिळवू शकता. नॉनव्हेज खाल्लं, मांसाहार खाल्ला तरच तुमचं शरीर पौष्टिक राहतं असं नाही आहे. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना देवाच्या तुम्ही थोडंसं तोंडावर नियंत्रण ठेवून तुम्ही मांसाहार टाळून तुम्ही हे केला, गुरुचरित्रातला 18वा अध्याय वाचायला सुरू केला, 14वा अध्याय वाचायला सुरू केला, तर तुमच्या घरात कधीच कशाचीच कमी पडणार नाही. इतका आशीर्वाद दत्त महाराजांचा तुम्हाला मिळेल. तुमचं सगळं आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या आयुष्यात लक्ष्मी इतकी येईल की तुम्ही म्हणाल की मी केलेल्या ज्या सेवा आहेत त्याचं फळ मला मिळालं, दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळाला, एवढं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही जो आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित जे कोणी तुमच्या जवळचे आहेत त्यांना शेअर करा. कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरात दुःख असतं, दारिद्र्य असतं, कर्ज असतं, पैशाची चणचण असते, मुलांच्या नोकरी संदर्भात किंवा प्रमोशन संदर्भात, नवऱ्याच्या व्यवसायासंदर्भात किंवा मैत्रिणी किंवा नातेवाईकांच्या व्यवसायासंबंधात अडचणी असतील तर त्या तुमच्या एका व्हिडिओनं दूर होतील. त्यांचं कल्याण झालं तर दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुमचं कल्याण नक्कीच करतील. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला ऑल बटनला क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्ही जिथे सबस्क्राईब करता तिथे सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर ऑल बटन येतं आणि ऑल बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑल बटनच्या तिथे बेल आयकॉनची घंटी दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. हे व्हिडिओ जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. अंधश्रद्धा म्हणून मी कुठलाही उपाय, सेवा, तोडगे सांगत नाही, त्यामुळे उपाय नक्की करत जा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. कारण मी दररोज 18वा अध्याय आणि 14वा अध्याय नेहमी वाचते, मला त्याचं नक्की फळ मिळालेलं आहे. तुम्हालाही सगळ्यांना मिळू दे. तुम्ही उद्यापासून ही सेवा करायला सुरू करा, त्याचं फळ तुम्हाला दत्त महाराज देऊ देत, तुमच्या सगळ्यांचं चांगलं होऊ दे असं मी प्रार्थना करते आणि माझा व्हिडिओ इथं थांबवते. जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.